राम राम मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Exciting Life Of Sahil या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आज चाललेलो आहे गांधीनगरच्या ब्रह्माकुमारीच्या सेंटरला. तेथे आहे आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम आणि तेथे आज प्रमुख पाहुणे येणार आहेत. त्यांना तुम्ही बघण्यासाठी खूप उत्सुक राहशील. कोण प्रमुख पाहुणे येणार आहे हा बघण्यासाठी पूर्ण ब्लॉग पहा. चला तर पाहूया, let's see now. मित्रांनो, आलेला आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय. चला आज जाऊया. हा झेंडा आहे, पहा, असा बोर्ड लागलेला आहे, ब्रह्माकुमारी ATM any time meditation. कशा कशासाठी ते सांगितलेलं आहे. सेंटर वर आहे, गांधीनगरमध्ये सेंटर आहे. आओ मीठे बच्चे, ईश्वरीय दरबार में, इस दैवी परिवार में, अपने ही दरबार में आपका स्वागत है. आइए अतिथि महान, आपका स्वागत है. चला वर. मित्रांनो, पहा, इथे ब्रह्माकुमारीचे दीदी PM Modi असे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटलेले, सगळ्या अभिनेत्री यांना, रामदेव बाबा या सर्वांना भेटलेले आहेत. पहा, याचा प्रसार 140 देशामध्ये होतो. तुम्ही सुद्धा राजयोग कोर्स येथे गांधीनगर येथे करू शकता. आहे आइए आइए आइए, हमें बेहद खुशी हुई, आपका दिल से स्वागत. ब्रह्माकुमारीच्या सेंटरला आलेला आहे.
ये पाव अचल है तो विजयी निश्चिंत है. निश्चिंत विजय किसका है? निश्चय है ना, जितना निश्चय रखे. हम तालियां बजाते रहे.
जाएगी दुनिया, मेरी प्यारी बहनिया सजाएगी दुनिया. सजे आएंगे कभी ये भैया, भैया राजा बजाएंगे बाजा, भैया राजा बजाएंगे.
आजा मेरी प्यारी.
एक वेगळाच आनंद मिळाला. आम्हाला दररोज अशा गोष्टी पाहायला मिळत नाहीत. आमचं वेगळंच विश्व असतं, भांडणं, मारामाऱ्या, शिव्या, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आज खूप सुंदर.
मित्रांनो, कसा वाटला व्लॉग? तुम्हाला आवडला ना? तर व्लॉगला Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.